नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत भारताच्या अर्थव्यवस्थेबद्दल. जगभराच्या अर्थव्यवस्थेमध्ये आजकाल सुनामी, भूकंप आणि ज्वालामुखी हे एकत्रच फुटू लागलेत. तेलाचे वाढते दर, अमेरिकेचे वर्चस्व, अमेरिका चीनचे युद्ध व्यापार आणि युरोपच्या मंदीचे सावट, या सगळ्या गोंधळामध्ये भारत मात्र एक वेगळाच मार्ग निवडला आहे. वेगवान, ठाम आणि आशावादी. पण प्रश्न एकच पडतो की भारत हे कसं शक्य करतोय? इतक्या जागतिक संकटांमध्ये भारताची अर्थव्यवस्था फक्त टिकून नाही राहिली मित्रांनो, तर ती वाढत चालली आहे. आज आपण हेच समजून घेणार आहोत, भारताचं आर्थिक धोरण काय आहे. यामध्ये सर्वप्रथम आपण पाहूयात की भारतासमोर आव्हाने काय काय आहेत. भारत जगातला सर्वात मोठा 3 नंबरचा क्रूड ऑइल इम्पोर्टर आहे. म्हणजेच आपण जेवढं तेल आपल्या भारतात वापरतो त्याच्या 85% तेल आपण बाहेरून आयात करतो. म्हणजेच तेलाचे जर दर वाढले तर रुपये महागणार. म्हणजेच तेलाचे जर दर वाढले तर त्याचा थेट परिणाम आपल्या रुपयेवर, आपल्या महागाईवर आणि आपल्या खिशावर पडतो मित्रांनो. आणि तेलाचे दर वाढायला एकच गोष्ट कारणीभूत आहे, तो म्हणजे डॉलर. जगभरात व्यापार डॉलरमध्ये होतो आणि व्यापार डॉलरमध्ये झाल्यामुळे डॉलर मजबूत झाला की रुपये कमजोर होतो. यामुळेच इम्पोर्ट महाग होतं आणि आपल्या उद्योगांवर परिणाम होतो. आणि ह्या दुष्काळात 13वा महिना म्हणजे अमेरिका आणि चीनचे व्यापार युद्ध. या दोन महाशक्तींचा संघर्ष संपूर्ण जगाच्या पुरवठा चैनवर झालाय. जे भाग चीनकडून मिळायचे ते एकतर महाग झालेत किंवा उशिरा येऊ लागलेत आणि भारताच्या मॅन्युफॅक्चरिंगला त्याचा फटका बसलाय. ही तर राहिली एक बाजू, पण युरोपमध्ये सुद्धा मंदीचा सावट चालू आहे. त्यामुळे भारतीय IT सेक्टरला आणि एक्सपोर्ट सेक्टरला ह्याचा खूप मोठा परिणाम झालाय. कारण युरोपमधल्या बऱ्याच कंपन्या आपल्या सर्व्हिसेस कमी करून खर्च वाचवायला लागलेत. रशिया युक्रेन यांच्यामुळे अन्नधान्य आणि इंधन बाजार पूर्णपणे विस्कळीत झालेला आहे आणि त्यामुळे भारतालाही याचा तोल सांभाळावा लागतोय. आता यात भारताचे स्मार्ट सोल्युशन कसे आहे बघा मित्रांनो, इथंच खरी मजा आहे. भारताने रशियाकडून तेल स्वस्त दरात घेण्याचा निर्णय केला. जगाने विरोध केला, पण भारताने राष्ट्रहित समोर ठेवले. आज त्या स्वस्त तेलामुळे भारताचा इंधनावरचा खर्च कमी झाला आणि लोकांना मोठा दिलासा मिळाला. याचबरोबर भारताने Make in India सारखी योजना चालू केली, ज्यामुळे मोबाईल, ऑटोमोबाईल, औषधं आणि ऑटो क्षेत्रात भरभराटी दिसली आणि देशांतर्गत उत्पन्नही खूप वाढले. ॲपल सारख्या कंपन्या आज भारतात येऊन त्यांचं प्रोडक्शन बनवत आहेत. हे याच धोरणामुळे शक्य झाले मित्रांनो. UPIने भारताला अर्थव्यवस्थेत एक जागतिक नेता बनवलेला आहे. आज दर महिन्याला 12 अब्जहून जास्त UPI वरती व्यवहार होतात. जगाला सुद्धा ह्याचं आश्चर्य झालंय की एवढ्या मोठ्या लोकसंख्येत UPI ह्यांनी कसं सहज पद्धतीनं लोकांपर्यंत पोहोचवलं आणि लोकांनी सुद्धा ते आत्मसात व्यवस्थितपणे केलेलं आहे. स्टार्टअप इंडियाच्या माध्यमातून आज भारतभरात 100हून अधिक युनिकॉर्न स्टार्टअप आहेत. तंत्रज्ञान, आरोग्य आणि कृषी क्षेत्रातही नवनवीन कंपन्या आजकाल उभ्या राहत आहेत.
नवनवीन उद्योग निर्माण होत आहेत. ह्यामध्ये RBIचा सुद्धा मोठा वाटा आहे. RBIने चलन स्थिर ठेवण्यासाठी डॉलर विक्री आणि व्याजदर नियंत्रणावरती स्मार्ट मूव्ह खेळली. त्यामुळेच भारतामध्ये महागाई जगासारखी भडकलेली नाही. याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चरवर सुद्धा खूप मोठी इन्व्हेस्टमेंट झालेली आहे. यामध्ये रेल्वे असतील, महामार्ग असतील, आपले बंदर असतील, त्यानंतर विमानतळ असतील, यांच्यामुळे नुसता रोजगार निर्मिती होत नाही, तर उद्योगधंद्यांना सुद्धा खूप मोठी चालना मिळते. PM किसान योजना, जलशक्ती अभियान आणि कृषी पायाभूत अभियानांमुळे ग्रामीण भागात पैसा फिरतोय आणि हे सगळेच मुद्दे भारताच्या अर्थव्यवस्थेला मजबूत करतात. तुम्हाला माहिती आहे का, भारत आता सर्वात वेगवान वाढणारी अर्थव्यवस्था म्हणून ओळखली जाते. IMF, world bank सारख्या संस्था म्हणतायत की भारत 2030 पर्यंत जगातली सगळ्यात मोठी तिसरी अर्थव्यवस्था होऊ शकते. पण हे भविष्य फक्त आकड्यांवरती नाही, तर हे भारताच्या युवा शक्ती, नवनवीन उद्योग आणि डेव्हलपमेंटवरती अवलंबून आहे. येत्या काळात काही गोष्टी निर्णायक ठरणार आहेत, त्या म्हणजे ग्रीन एनर्जी, सोलर आणि हायड्रोजनवरती भर दिला जातोय सध्या भारतात. भारताचा उद्देश आहे की 2070 पर्यंत नेट झिरो इमिशन साध्य करणे आहे. दुसरं आहे AI आणि टेक्नॉलॉजी. जगात AI ही अर्थशक्ती बनली आहे आणि भारताकडे त्याचा लीडर व्हायची खूप चान्सेस आहेत आणि भारताला यामध्ये जागतिक लीडर बनण्याची क्षमता आहे, कारण भारताकडे डेटा आणि बुद्धिमत्ता हे दोन्ही सुद्धा आहे. ह्यातला तिसरा मुद्दा आहे ग्लोबल डिप्लोमॅसी. भारत आज अमेरिका, रशिया, चीन आणि अरब देशांमध्ये आपलं संतुलन राखून आहे आणि हीच परराष्ट्र नीती आर्थिक वाढीचं सगळ्यात मोठं कारण ठरत आहे. मित्रांनो, जग अजूनही संकटातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत आहे, पण भारत एक नव्या युगात प्रवेश करत आहे. तेलाच्या किमती वाढल्या, डॉलर मजबूत झाला, तरीही भारताचं मनोबल उंचावलेलंच आहे, कारण भारत हा देश केवळ जगण्यावर नाही, तर स्वतःचं भविष्य घडवण्यासाठी सक्षम आहे. जग घाबरत असताना भारतानं एकच विचार केला, संकट नाही, संधी शोधायची. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.